की गेल्या पाच वर्षात आमदार साहेबांनी आम्हाला पलटून सुद्धा पाहिलेलं नाही आहे. गेल्या पाच वर्षा अगोदर जे एक सभा इथं झालती त्याच्यात त्यांचे शब्द होते की चोवीस तारखेला पंचवीस तारखेला रिझल्ट आहे आणि सव्वीस तारखेला तुमचे कामं होऊन जाईल. एवढी मोठी गोष्ट साहेब करून गेलते. तिथून गेल्यापासून तर आज पाच वर्ष पूर्ण झाली, साहेबांनी आम्हाला पलटून सुद्धा पाहिलेलं नाही. आज आचारसंहिता आहे, गेल्या पाच वर्षात तर नव्हती ना. ते पाच वर्ष कुठं होते साहेब आपण?
बरोबर.
इथपर्यंत जेव्हा पाणी यायला होतं आपण कुठं होते?
नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. परिवर्तनाची लाट कुठेतरी आपल्या pusad विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. जे आमदार राहिलेले आहेत त्यांनी काहीच विकास काम केले नाही असं पुसदकरांचंच मत आहे. आता ते जिवंतपणे दाखवण्यासाठी आपलं चॅनल हे pusad शहरातील रामरहीम नगर या ठिकाणी आलेलं आहे. नो काम नो मतदान असंच काहीतरी इथलच्या जे रहिवासी आहे त्यांनी ठरवलेलं आहे. आता यांना त्रास काय, मुळात इथलचा विकास झालेला आहे का? इथलचे जे रहिवासी आहे यांच्या मनात आक्रोश का भरला गेला? आता हे संपूर्ण बाबी संपूर्ण गोष्टीच जाणून घेण्यासाठी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपलं चॅनल रामरहीम नगर या ठिकाणी आलेलं आहे. आता इथलच्याच ग्रामस्थामार्फत संपूर्ण जे घटनाक्रम आहे संपूर्ण माहिती इथलच्या रहिवाशांची आपण जाणून घेऊ. कशा प्रकारे यांना प्रस्थापितांमार्फत विकासापासून डावललं गेलं, विकास झाला नाही, कोणकोणत्या सुविधा यांना मिळाल्या नाही, इथलचे जे लहान मुलं आहे त्यांना कोणकोणत्या समस्याचा सामना करावा लागत आहे, हे संपूर्ण गोष्टी संपूर्ण बाबी आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. अ, दादा समोर येऊन जा ना.
अ, दादा, तुमचं नाव सांगा.
फिरोज मिर्झा,
अ, तुम्ही रहिवाशी सध्या कुठलचे आहे तुम्ही रहिवाशी?
राम रहीमनगर, गली क्रमांक एक.
बरं, आता आम्हाला असं कळलं की इथलचे जे अ, एक तुम्ही वेगळं अ, धोरण हाती घेतलेलं आहे, विकास काम नाही तर मत नाही, अशा प्रकारचं काहीतरी. तर आम्ही त्याच शीर्षकाखाली, त्याच माहितीखाली आम्ही इथं आलो आहोत. नेमकं हे प्रकरण काय, तर आम्हाला थोडक्यात हा जो विषय आहे, तुम्ही का मतदानावर बहिष्कार टाकण्याचं किंवा तुमच्यावरती मा- नामुष्की का आली, हे तर आम्हाला सविस्तर सांगा.
अ, विकास नाही मतदान नाही हे लोगन आहे आमचा. कारण असं आहे की गेल्या पाच वर्षात आमदार साहेबांनी आम्हाला पलटून सुद्धा पाहिलेलं नाही आहे. गेल्या पाच वर्षा अगोदर जे एक सभा इथं झालती त्याच्यात त्यांचे शब्द होते की चोवीस तारखेला पंचवीस तारखेला रिझल्ट आहे आणि सव्वीस तारखेला तुमचे कामं होऊन जाईल. एवढी मोठी गोष्ट साहेब करून गेलते. तिथून गेल्यापासून तर आज पाच वर्ष पूर्ण झाली, साहेबांनी आम्हाला पलटून सुद्धा पाहिलेलं नाही. आणि इथं जे पूरग्रस्त झालतं इथपर्यंत आमच्या कमरे एवढा पाणी इथं आलेला होता, बरोबर आहे. त्यासाठी साहेबांनी काही आम्हाला म्हणजे पाहून पाहिलं तर नाहीच, जे दिलं ते सरकारनं दिलं, बरोबर आहे. पण साहेबाचं एक काम होतं की बा कुठपर्यंत आहे, काय आहे, काय परेशानी लोकांची करून घ्यावं, नैतिक जबाबदारी ज्याला म्हणतो आपण.
नैतिक जबाबदारी.
आणि कामाचा विचारलं जर आता हे अशा वेळेस हे नाही आहे काम करायची वेळ आहे, ते आम्हालाही समजते. पण आज आचारसंहिता आहे, गेल्या पाच वर्षात तर नव्हती ना. ते पाच वर्ष कुठं होते साहेब आपण?
बरोबर.
इथपर्यंत जेव्हा पाणी यायला होतं आपण कुठं होते? आपण काय मागायलो? मूलभूत सुविधाच मागायलो ना. आपण दुसरा काय विशेष मागायलो किंवा आपल्याला सायकल पाहिजे, घोडा पाहिजे, गाडी पाहिजे? नाही, जे तुमचं काम आहे तेच आम्हाला करून द्या. हे एवढं काही करोडो रुपयांचा काही प्रोजेक्ट वगैरे नाही आहे, हे तुमच्या आमदार निधीतून सुद्धा होऊ शकते. जास्त मोठं काम नाही. बाकी तुम्ही विचारू शकता, दुसरेही लोक आहेत त्यांनाही परेशानी.
बरं, नेमकं तुम्हाला कोणकोणत्या सुविधा, जे प्राथमिक सुविधा आहेत ते मिळायला पाहिजे होत्या, ते मिळाल्या नाही, ते आम्हाला सांगा. कोणकोणत्या तुम्हाला प्राथमिक सुविधा मिळायला पाहिजे होत्या, नेमकं तुम्हाला कोणकोणत्या सुविधापासून वंचित ठेवण्यात आलं?
इकडे नळ नाही, नाली नाही, रस्ता नाही, हे तर मूलभूत आहे ना भाऊ, हे तर कोणालाही लागणारच आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
बाकी तर आमचं आमचं करून घेतो आम्ही, काही विशेष नाही. जे ज्यांच्या हातात आहे तेच मागायला. नाही तर जसं काय ना, जे आमचं धोरण आहे की बाबा विकास नाही मतदान नाही, मतदान आम्ही करणार, मतदानाचा बहिष्कार करू शकत नाही, आम्हालाही माहीत आहे, हे आमचा हक्क आहे.
कारण
पण आम्ही नोटाचा बटन दाबवणार. जेव्हा तुम्ही पाच वर्षात आम्हाला पाहिलेलं नाही तर या पाच वर्ष या वेळेस आम्ही तुम्हाला कशाला सहकार्य करावं मग, बरोबर?
अग-
आम्हाला विश्वास आहे त्यांच्यावर, म्हणूनच आम्ही एवढं बोलायलो ना.
अगदी बरोबर. आता जे महिला वर्ग आहे त्यांच्यामार्फत सुद्धा त्यांची दयनीय परिस्थिती काय आपण ते जाणून घेऊ. विशेष म्हणजे आता आपण बघतो की जे पुरुष वर्ग आहे ते दिवसभर घराच्या बाहेर राहते, परंतु घर हे सांभाळावं लागते.
महिलांना जे घरातल्या बारीक सारीक गोष्टी आणि जे आवार असते त्यांशी सुसंगतपणे वागावं लागते तिथलच्या महिलांना. आता त्यांना कोणकोणत्या समस्येशी सामना करावा लागत त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. आता सर्वप्रथम मी थोडक्यात काही प्रश्नांपासून सुरुवात करतो. तुम्ही जे घर टॅक्स आहे, जागेचं टॅक्स आहे ते भरत असता का?
बिलकुल भरतो, बेशक.
तुमची ग्रामपंचायत कोणती आहे?
श्रीरामपूर.
श्रीराम. तुमचं नाव सांगा.
हमारा नाम कुदसिया बेगम.
तुम्हाला आतापर्यंत कोणकोणत्या समस्यांना सामोरे जावं लागले ते सांगा आम्हाला.
हम गए थे इसके पहले, जाने के बाद में बोले रोड करते, नालियाँ करते.
हम्म. हम्म.
हमने बोले इतने दिन हो गए आके, साल पीछे साल नौ दो हजार ग्यारह में आए वाले हम, तो हमको ये ऐसा जब तक ये बच्चे हमारे जाते स्कूल में जाते, गिरते पड़ते उठते, वैसे हमारी परेशानी से हम करते.
हम्म. हम्म.
मच्छर मलेरिया सारे बात की हमको परेशानी होती. ये परेशानी हम तुम्हारे सामने नहीं रखेंगे तो किसके रखेंगे? हमको रोड नालियाँ नल ये होना जरूरी है ना, है कि.
थोडक्यात हे दाखवून घे बाळ, थोडे आताही थोडं बाजूला होऊन जा. हे बघा जी परिस्थिती, ऍक्च्युअल परिस्थिती. आपण का राम रहीमनगर या ठिकाणी आलेलो आहे, नेमकं काय इथलच्या लोकांनी विकास काम नाही मत नाही अशा प्रकारची भाषा अवलंबलेली आहे आणि त्याचमुळे इथलची जी दयनीय परिस्थिती आहे तीच दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहे. आणखीही ज्याप्रमाणे आता या माझ्याच बाजूला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळा राम रहीम नगर केंद्र श्रीरामपूर पंचायत समिती pusad जिल्हा यवतमाळ शाळा सुद्धा आहे आणि त्याच्याच बाजूला तुम्ही बघत आहे की एवढा मोठा जो खड्डा आहे तो खड्डा सुद्धा आहे. आपण वापस ताईंकडे येऊ. नेमकं तुम्हाला ज्या प्राथमिक सुविधा मिळायला पाहिजे, कोणकोणत्या प्राथमिक सुविधांचा तुम्हाला अभाव आहे, तर कोणत्या कोणत्या मिळत नाही ते सांगा आम्हाला.
नळ पाहिजेत, नाली पाहिजेत, रोड पाहिजेत, बाकी काय नाही आम्हाला.
हम्म.
आम्ही प्रायव्हेट काही आमच्यासाठी मागत नाही आहे.
हम्म.
शाळेचे मुलं येतात, लय परेशानी होती, चार आठ महिने तर लय परेशानी जाती. मदरशाचे लेकरं आहेत, गाड्या जात नाही तर गाड्या रोडवर सोडावं लागतात लोकांना, गाड्याची नुकसानी होते, लय परेशानी जात आहे.
बरं, पावसाळ्यात तुम्हाला कशा प्रकारे या ठिकाणी त्रास सहन करावा लागतो? पावसाळ्याची स्थिती
नाही, असं एक पाय काढा एक पाय घाला, गाड्या रोडवर उभ्या ठेवण्या लागतात, आमच्या दरवाजाच्या बाहेर निघू शकत नाही. पावसाळ्यात कमरा इतकाला
बच्चों को गोदी में ले जाके स्कूल में
काय
पाणी
छोड़ना पड़ता है,
म्हटले?
येते,
बच्चे को गोदी में बिठा के स्कूल में छोड़ना पड़ता.
म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आहे,
हाँ, तो फिर अब क्या करना,
मागं पाणी आलं तर घरात कमरा इतकाला पाणी, आमचा फ्रीज अलमारी सगळे सगळे वासनं नुकसान झाले.
कमर इतना पानी था हमारे घर पर.
कोणी येऊन पण बघितलं नाही, आम्हाला पाहिलं बी नाही आणि म्हणले बी नाही.
म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आजही आपलं जे pusad विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी आहे, खरंच खूप दयनीय अशी बाब आहे. कुठेतरी आपण म्हणतो की विकास केला, विकास केला, विकास केला, परंतु काय बघतो आपण, जे आपला मतदारसंघ आहे अजूनही विकासाच्या कोसो दूर आहे. आपण गावखेड्यांचा जो भाग आहे आपण त्याकडे जास्त लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करतो, परंतु काय बघतो की जो शहराचाच भाग आहे त्या शहराच्याच भागाचा पूर्णपणे विकास झाला नाही. अजून जे प्रस्थापित लोक आहेत ते शहराच्या बाहेरच गेले नाही तर खेडेगावांचा काय विकास करतील, हाही प्रश्न इथं मोठा आहे. आता जे दादा आहेत, दादा तुझं नाव सांग ना.
माझं नाव शेख सोहेल शेख शकील आहे.
इथं किती वर्षापासून राहतो तू?
इथं आम्ही कमीत कमी आठ नऊ वर्ष झाले, आतापर्यंत काहीच नाही झाला.
बर.
आम्हाला इथं अ, आमदार साहेबांना येऊन सांगले होते का बाबा तुमची परिस्थिती आहे जे आहे मी क- मी स्वतः करून देणार, मी तुमचे नळ रोड सगळं करू काम करून देणार.
हम्म.
आत्ता पहा दादा तुम्ही पाव पाऊस आहे का इथं आत्ता नाही, पर बी रस्त्यावर पहा एवढा घाण आहे.
हम्म.
आत्ता घाण पहा तुम्ही, शाळेचा पहा, इथं शाळा आहे, लेकरं पडते, लेकराला परेशानी आहे, हातपाव मोडते लेकराचा, रो पूर्ण परेशानी आहे अशी आमची.
हम्म.
नाळ्याचा पाणी रोडवर आहे, पण आम्हाला काहीच विकास नाही आतापर्यंत. आम्हाला असं काय विकास केलाच नाही. आमचा फक्त याले ओट मत घ्याले आणि काहीच काम करायला नाही. फक्त ओटासाठी आमच्या इकडं याले, ते पाहिले, ओट द्या आम्हाला, तुमचं काम करतो. नंतर इथं आमच्या इकडं कधीच पाहिले नाही, पाच वर्ष पाहिले नाही ना, कधीच पाहिले नाही, एक वर्ष बी आले नाही. आम्हाला हेच कहणं आहे का आम्हाला रोड नाली पाहिजे फक्त, दुसरा काहीच पाहिजे नाही. आम्हाला काहीच करायचं नाही, फक्त रोड नाली द्या आम्हाला.
जे प्राथमिक सुविधा आहेत, जे मूलभूत सुविधा आहेत, त्यासाठी कुठेतरी जे रामरहीम नगरवासी अद्यापही झटत आहे, लढत आहे, ही खूप दुर्दैवाची आणि शोकांतिकेची बाब आहे की शहराचाच भाग आणि विकासापासून कोसो दूर गावखेड्याची परिस्थिती मग तुम्हीच समजू शकता. म्हणूनच कुठेतरी परिवर्तन ही काळाची गरज आहे. असो, आता लवकरात लवकर जे रामरहीम नगरवासी यांना न्याय मिळावा आपल्या चॅनल मार्फत तोही प्रयत्न करू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.